तर मला त्या टायमाला इतकं रडायला आलं खूपच. मला मनात असा विचार आला, नाही कोणी आपले नात बडे लांब करा आहे ना, पण आपल्याला सांगते ते आपल्याला हिंमत तर देते. हाय नमस्कार सर्व यूट्यूब फॅमिली, कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाच्या आरोग्याच्या जावो ईश्वरचरणी प्रार्थना करते. आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे आणि आज तर मी इतकी खुश आहे ना, मला आज खूपच आनंद झालेला आहे. म्हणजे हा व्हिडिओ ना मी कधीपासून ती तुमच्यासोबत शेअर करण्याचा विचार करते, पण असा वेळ पण भेटत नव्हता आणि आमच्या राशामुळे आमचा थोडासा प्रॉब्लेम येऊन जातो, तिला पण सांभाळावं लागतं, नंतर घरची कामं पण, नंतर मग शूट करणं, नंतर मग एडिटिंग करणं, सर्व काही लोड येतो. त्यासाठी मग जसं होतं तसं करत राहतो आम्ही, त्यासाठी एवढा उशीर झालेला आहे. सांगण्याचा प्रयत्न एकच की माझं चॅनल मोनोटाईज झालं आहे ते पण तुमच्यामुळेच, आणि माझी जर्नीसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आज. तर मला कसे प्रॉब्लेम आले, काय काय प्रॉब्लेम आले, सर्व काही तुमच्यासोबत मी आज शेअर करणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, स्किप न करता. लाईक करा, कमेंट करा, ज्या काही नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा. तर दोन हजार चोवीसमध्ये मी यूट्यूब चॅनल चालू केलं होतं. पहिले दोन हजार तेवीसमध्ये चालू केलं, दोन हजार तेवीसमध्ये चालू केलं. बघा इतके अडथळे येतात ना, आपण जर काही चांगलं करायला गेलं ना तर खूप आपल्याला अडथळे येतात आणि अडथळे देणारे पण ते आपलेच असतात. तर पहिले दोन हजार तेवीसमध्ये मी यूट्यूब चॅनल चालू केलं. त्यानंतर मग व्हिडिओ टाकले मी, पाच सहा व्हिडिओ टाकले असतील. तेव्हा मला काही एवढं नॉलेजसुद्धा नव्हतं, तरीसुद्धा मी असं कोणाचे पण व्हिडिओ बघायचे ना, मग मला पण असं आवड राहायची की आपण पण बनवायचो आणि घरी बसून काहीतरी करायला पाहिजे. आपल्याजवळ तेव्हा काही होतच नाही, तर मग काहीतरी आपण घरी बसून थोडेफार पैसे कमवायला पाहिजे, आपण पण घरच्यांना थोडी मदत करायला पाहिजे. हा हेतूने मी माझं यूट्यूब चॅनल मी चालू केलं. पण बघा असं झालं, असं चार पाच व्हिडिओ टाकले तेवढे तर याचे फोन त्याचे फोन, तुम्ही तुम्हाला काय वाटतं का, तुम्हाला काय शोभतं का, तुम्ही या वयामध्ये यूट्यूब चॅनल चालू करताय, व्हिडिओ टाकताय, चांगलं दिसत नाही, कोणी पण नावं ठेवतात. मग अचानक मला संताप आला, मी व्हिडिओ डिलीट केला.
त्यानंतर दुसऱ्या वेळेस मी परत मग बघायचे का मी व्हिडिओ, मला परतच व्हायचं की आपण नक्कीच चालू करायचं, कोणाच्या भरसे लागायचे नाही, कोणाच्या नांदी लागायचे नाही. कोणाच्या म्हणजे लोक कसं असतात ना, आपल्याला पायी पण चालू देत नाही आणि गाडी गुडी पण चालू देत नाही. मग मी ठाम विचार केला की मग अजून मी चार पाच व्हिडिओ छान छान व्हिडिओ टाकले. मग राकेशचेच मित्र राकेशला बोलायला लागले की मावशीने मस्त यूट्यूब चॅनल चालू केलं, छान छान व्हिडिओ टाकतात, रेसिपी पण छान छान टाकतात, आम्हाला तर खूपच आवडतं. तेवढ्यात राकेशला असं वाटलं की बा माझे मित्र चांगलं नाही सांगत आहे की नावं ठेवत आहे. तो घरी आला, मला बोलायला लागला, मम्मी तू काय करायला बसली आहे, यूट्यूब चॅनल चालू केलं, नंतर मग चांगलं वाटतं का ते, माझे मित्र मला नावं ठेवतात. मग मी ते पण चॅनल, मला तो पण संताप आला. बाहेरचे तर बाहेरचे, घरचे पण आपल्याला बोलतात. मला कोणाचाच सपोर्ट नव्हता, एकाचाही मला सपोर्ट नव्हता. मग सगळे सांगायचे तू करते, तू करशील का, तू करशील का. आणि मला हिंमत होती आणि मला म्हणजे मला नाही बी कोणाचा सपोर्ट होता ना, पण मी माझी माझी सक्षम होती की मी करणारच असं. पण त्यानंतर झालं असं, मग मला तो पण खूप राग आला. मग आपल्या घरचे पण मग आपल्याला सपोर्ट करत नाही, नाही आपल्याला सपोर्ट करत पण मग असं तरी सांगायला नको, असं सांगायला पाहिजे की कर मम्मी तू, तुला जे जे ज्याच्यामध्ये आवड आहे ते तू कर, असं ते पण आपल्याला कोणी सांगत नाही बुवा. मग मला खूपच संताप आला, मी ते पण चॅनल डिलीट केलं. नंतर मग दोन हजार चोवीसमध्ये मग मी जाऊ दिलं एक वर्ष, कोणाची व्हिडिओ बघायची का, मला खूप वाटायचं करावं काय आपण कोणाच्या नादी लागावं. पण मी ना पूर्णपणे आता तर पूर्ण ठाम विचार करून घेतला, आपल्याला कोणी घरचे बोलत बाहेरचे बोलत काही बोलत, आपण सुरू करायचं म्हणजे करायचं. मग माझी नात आली होती, तिच्याकडनंच मी चॅनल ओपन करून घेतलं. बाई म्हटलं मला चॅनल ओपन कर, मी आता कोणाचंच ऐकणार नाही, मी करेल म्हटलं. मग तिने मला आजी म्हणे नक्की करा म्हणे तुम्ही म्हणे. मला थोडासा उत्साह वाटला, नाही कोणी नाही पण आपली नात तर आपल्यासोबत आहे. तर मला त्या टायमाला इतकं रडायला आलं खूपच. मला मनात असा विचार आला, नाही कोणी आपली नात बडे लांब करा आहे ना, पण आपल्याला सांगते ते आपल्याला हिंमत तर देते. त्या दिवसापासूनच मग मी चॅनल चालू केलं. मग पण नवीन नवीन मला माहीत नव्हतं कोणते व्हिडिओला कॉपीराईट लागतं, कोणता व्हिडिओ टाकायचा. मी कसा पण व्हिडिओ बनवून टाकायची, मला हे पण माहीत नव्हतं वॉईस कसं देतात, काय कसं देतात. मी जसं स्वयंपाक करता करता जसं मला बोलता यायचं ना तसंच बोलून द्यायची. मग मागे राखेचा मोबाईल चालू असायचा किंवा बाहेर कोणाचा पण मोबाईल चालू असायचा, तर कॉपीराईट येऊन जायचं, ते पण मला समजायचं नाही.
मग जसे मी व्हिडिओ टाकतच गेली टाकतच गेली, पण यूट्यूबचा एक कॅटे कॅटेरिया राहतो तो म्हणजे हजार सबस्क्रायबर आणि चार हजार वॉच टाईम, ते पूर्ण केल्याशिवाय आपलं चॅनल मॉनिटाईज होत नाही. हजार सबस्क्रायबर तर होऊन जातात पण वॉच टाईम लवकर होत नाही. आणि असं कसं असतं कोणाकोणाचं, एखादा व्हिडिओ व्हायरल गेला की मग त्यांचं एक दिवसामध्ये पण होऊन जातं, आठ दिवसामध्ये पण होऊन जातं वॉच टाईम पूर्ण. तर मग माझं तसं काहीच झालेलं नाही. माझं झालं होतं तसं, शॉर्ट व्हिडिओ माझे गेले होते व्हायरल, तीन चार व्हिडिओ माझे व्हायरल गेले होते, पण ते शॉर्ट व्हिडिओमधून मला काही ते झालं नाही शक्य. तर नंतर मग किती दिवस मी टाकतच गेली टाकतच गेली आणि कधी माझे चार हजार वॉच टाईम पूर्ण झाले ना, माझे कमी पण होऊन जायचे. मग त्याच्यामुळे मी बघायचंच बंद करून दिलं. म्हणजे आज जास्त आज पाहिलं की मी जास्त वॉच टाईम सकाळी पाहायला गेले की कमी होऊन जायचं, मग मी बघायचंच बंद करून दिलं. मग असं करता करता मग अंशू डिलिव्हरी झाली. मग दीदी आलीच होती इथं, कविता दीदी दादू सगळेजण आले होते. मग मी दीदीलाच म्हटली, बाई म्हटलं दीदी बघ म्हटलं, आणि मला म्हणजे असं वाईस पण देता येत नव्हतं ते ना, ते पण मला दीदी शिकून गेली होती सगळं काही. मग आजी असं वाईस द्यायचं, तुम्ही फक्त स्वयंपाक करून घ्यायचा, तुम्हाला असं काही पण अडथळे येतात ना. आणि माझ्याकडे काहीसुद्धा नव्हतं, मी खरं सांगते तुम्हाला, माझी खरं रिअल कहाणी. माझ्याकडे ना स्टँडसुद्धा नव्हतं, मी कुठं पण डब्यावर मोबाईल ठेवून द्यायची आणि व्हिडिओ शूट करायची, मग तसंच बोलायचे. पण दीदीने मला सांगितलं की दी आजी तुम्ही आहे ना फक्त शूट करून घ्यायचं, तुम्हाला मग असं कॉपीराईट वगैरे लागून जातं, को कोणाचा पण आवाज कोणी पण मध्ये मध्ये बोलून देतं ते, मग तुम्हाला ते समजत नाही, मग तुम्ही आहे ना वॉइस देऊन द्यायचं. मग ती मला सर्व काही समजून गेली. मग मी तेव्हापासूनची तसं करत गेले. म्हणजे मला असं आहे ना, एकदा कोणी दाखवलं की मला ते कळून जातं, तसंच मी करत गेले. मग मग जसं दीदीने सांगितलं तसं मग मग त्यानंतर मग कुठं चार हजार वाजता माझा पूर्ण झाला, मला समजलंच नाही. नंतर मग अंशू डिलेवरी झाली, मग त्या टायमाला कविता दीदी दादू सगळेजण आले होते. मग दीदीला सांगितलं, बाई म्हटलं माझे वॉच टाईम आहे ना कमी कमी होऊन जातात, जास्त होतात कमी होतात, जास्त होतात कमी होतात. मग दीदीने बघितलं, ते मला वाईट स्टुडिओवरून मला काय ते समजत नव्हतं, कुठं काय बघ बघतात कुठं काय, मला काहीसुद्धा म्हणजे मला एवढं नॉलेजच नव्हतं. पण तरी पण मी हौस हौसमध्ये यूट्यूब चॅनल चालू करून दिलेलं. मग दीदीने बघितलं, आजी तुमचे तर कॉंग्रॅच्युलेशन आजी. म्हटलं कशाबद्दल गं बाई? म्हणे तुमच्या चॅनल तर मॉनिटाईज झालेलं आहे. म्हटलं नाही गं दीदी. हो ना म्हणे आजी, म्हणे तुमचे चार हजार वॉच टाईम तर कधीचे पूर्ण झाले, तुम्हाला मेल पण आलेले म्हणे यूट्यूबकडनं म्हणे. म्हटलं असं मला खूप इतका आनंद झाला, इतका आनंद, खूप खुश झाले मी. म्हणजे माझी दोन वर्षाची मेहनत सफल झाली आणि ती पण तुमच्यामुळे, तुमच्यामुळे तुमच्या सपोर्टमुळे माझं सर्व काही झालेलं आहे. आणि माझ्या आता ते तीस म्हणजे तीन हजार तीनशे सबस्क्रायबर ते पण तुमच्यामुळे झाले. तीन हजार तीनशे म्हणजे ते पण काही कमी नाही आहेत. माझ्यासाठी तर खूपच म्हणजे आनंदाची गोष्ट आहे ती. आणि तुमच्या सपोर्टमुळेच मी खरं इतकी पुढे आलेली आहे. आणि मला आत्तासुद्धा तुमच्या सपोर्टची गरज आहे, कारण मला अजून पुढे जायचं आहे, मला अजून पुढे जायचं आहे मला आहे ना. आणि असं असताना तुम्हाला एक सांगायचंच विसरून गेले मी, स्वतःच्या पायावर आहे ना उभंच राहायचं, कारण की आपले स्वतःचे ते स्वतःचे पैसे असं भीक मागायचे आपल्याला पाळी येत नाही. शंभर रुपये दे रे भो, दोनशे रुपये दे रे भो, असं कधीच पाळी येत नाही. तर त्यासाठी मी तुम्हाला सांगते, यूट्यूब चॅनल तुम्ही चालू करा. अडथळे भरपूर येतात पण त्यांना सामोरे जा. तुम्ही नक्की यूट्यूब चॅनल चालू करा. आणि तुम्ही बघा, घर बसल्या बसल्या आपल्याला सर्व काही होऊन जातं. आपण जर केलं ना तर सर्व काही होऊन जातं. बघा, तुम्ही बाहेर ड्युटी करायला जाणार, धुणी भांडी करायला पण जाणार, तर किती पाच घरं सहा घरं घेणार, तेव्हा तुमचे तेवढे पैसे तेवढे पण पैसे येणार नाही तुमचे. किंवा बाहेर कुठं जॉब करणार तुम्ही, तिथं पण सकाळच्या आठला जाणार, नऊला जाणार, दहाला जाणार, घरी केव्हा परत येणार पाचला, सहाला, सातला. घरच्यांना पण वेळ देता येत नाही, लहान लेकरं असतात त्यांना पण वेळ देता येत नाही, घरची कामं राहून जातात आणि एवढे पैसे पण भेटत नाही. तुम्ही नक्की यूट्यूब चॅनल करा. यूट्यूब चॅनलवर खरी खूप कमाई आहे. तर तुम्ही नक्कीच, वेळ लागतो पण सक्सेस होतो आपण, वेळ लागतो, व्ह्यूज कमी येतात त्याला पण घाबरायचं नाही, तरी पण व्हिडिओ टाकतच राहायचं. टा मी आजपर्यंत असं कधीच माझ्याने झालेलं नाही. मी एक दिवस पण असं व्हिडिओ अपलोड करायला म्हणजे हे केलं नाही. रोज माझे व्हिडिओ, दोन व्हिडिओ किंवा तीन व्हिडिओ माझे रोजचेच राहतात. मी फक्त कुठं गावाला गेले किंवा काय राहिलं तेव्हाच माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत नाही, नाहीतर मी रोजच शूट करत असते, रोज व्हिडिओ एडिटिंग करत असते. मला रात्रीचे चार चार वाजून जातात तरीसुद्धा मी एडिटिंग करत असते. आणि मेहनत करा तुम्ही, नक्की सफल होणार, नक्की एक दिवस नक्की सफल होणार. तुमचं पण यूट्यूबचं पेमेंट चालू होणार. माझे पण आता पेमेंट थोड्या दिवसांनी येणार. खूप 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 मला खूप आनंद झालेला आहे. माझं चॅनल पण मोनोटाईज झालं आहे. त्यानंतर मग आपल्याला यूट्यूबकडनंच मेल येतो, तुमचं चॅनल मोनोटाईज झालेलं आहे. मग आपले ना डॉलर व्हायला सुरुवात होतात. मग ते पण एक कॅटरिया असतो, दहा डॉलर पूर्ण केल्याशिवाय आपले आपल्याला तो पिन येत नाही. तर मग आपण प आधी दहा डॉलर मी पूर्ण केले. मा मला दहा डॉलर पूर्ण करायला महिना तरी लागूनच गेला होता. मग माझे दहा डॉलर पूर्ण झाले. दीदी पण होतीच तेव्हा, अंशू पण होती. अंशूने आणि दीदीने माझं चॅनल मोनोटाईज पण करून दिलं. नंतर दहा डॉलर पूर्ण झाले तर त्यांनी मग यूट्यूबकडनं मेल आला. मग त्यांनी मला ते पिनसाठी पण अप्लाय केलं. आणि मला यूट्यूबकडनं असा मेल आला होता की तुम्ही ऑनलाईन पण करू शकता, ऑनलाईन तुमचं लवकर होईल. आणि जर तुम्ही असं पिन घरी मागवला तर त्याला खूप दोन महिने, तीन महिने, पंधरा दिवस असं पण होऊन जातं म्हणे.
मग मी ऑनलाईनच करून घेतलं. दीदीकडनं, अंशूकडनं, दोघांनी, मामी भाशी मिळून त्यांनी दोघांनी माझा पिन पण मागून दिला. यूट्यूबवरच माझा पिन पण आला, मेल आला की तुमचा पिन येऊन गेलेला आहे. नंतर त्यांनी सांगितलं की तुम्हाला डॉक्युमेंट सर्व काही जमा करावे लागतील, आपल्याला डॉक्युमेंट लागतात. बघा, बँक पासबुक आणि नंतर पिन जर घरी येतो आपला तर मग ते सहा नंबर राहतात ते द्यावे लागतात. पण माझं ऑनलाईनच होतं, मग तिथं सर्व काही झालं माझं ऑनलाईनच. आणि हां सॉरी, सिप कोड नंबर द्यावा लागतो. तुम्ही कोणत्याही बँकेत जा, तुमच्या कोणत्या बँके बँकेमध्ये अकाउंट आहे ना त्या बँकेमध्ये जा, सिप कोड तुम्हाला देऊन देतात ते. तर मॅनेजरकडे जायचं, त्यांना सांगायचं माझं यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे, तर असं असं आहे, तर मला सिप कोड लागणारे देऊन देतात ते. तर मग पहिले नाही म्हणतात, पण आपण सांगायचं. तर आमचे डॉलर गोळा होते, तर ते आमच्या आपल्या पैशांमध्ये कन्वर्ट व्हायला पाहिजे म्हणून आम्हाला शिप कोड नंबर लागणार आहे, तर ते लगेचच देऊन देतात. मग ते घेतलं का मग ते सर्व काय आपण, मग मी ते पण दीदीने अंशूने मला ऑनलाईनच करून दिलेलं आहे सगळं. तर तुमच्या कृपेमुळे माझे आता खूप सारे डॉलर जमा झालेले आहेत. लवकरच माझं पेमेंटसुद्धा तुमच्या कृपेमुळेच येणार आहे. तर खूप खूप धन्यवाद आणि असंच तुम्ही मला सपोर्ट करत राहा. आत्ता पण करा, आत्ता पण खूप खूप तुम्ही सपोर्ट केलेले आहे आणि पुढे पण करा. आणि जर तुम्हाला चॅनल चालू करायचं असेल तर तुम्ही नक्की करा, कोणाच्या नादी लागू नका. अडथळे खूप येतात, त्यांना सामोरे जा. आणि आपलं कोणी कितीही बोलो, कशाही कमेंट करो, काही करो, आपलं काम आपण चालू द्यायचं, कोणाच्या नादी लागायचं नाही. तुम्हाला जर सक्सेसफुल व्हायचं असेल, यूट्यूब चॅनलवर पैसे कमवायचे असतील तर कोणाच्या नादी लागायचं नाही. खूप तुम्ही बघा, एकदा तुम्ही सक्सेस झाले की तुमचं पेमेंट दर महिन्याला दर महिन्याला चालू होईल. जसं माझं पेमेंट आलं तसं तो व्हिडिओसुद्धा तुम्हाला मी लवकरच अपलोड करणार आहे. तर चला आजपुरता एवढाच व्हिडिओ, धन्यवाद. आणि ताईंनो एकच सांगते, लाईक करत जा माझ्या व्हिडिओला. लाईकमुळे काही तुमचं काही सुद्धा जाणार नाही आणि माझं पण काही पण एवढे मला उत्साह वाढून जातो की नाही आपल्याला कोणीतरी लाईक करता, आपला व्हिडिओ कोणीतरी इतकं प्रेमाने बघतो. तुमचा सपोर्ट तर आहेच मला शंभर टक्के आहे. आणि तुम्हाला एक सांगायचं विसरून गेले मी, यूट्यूबची फॅमिली इतकी गोड असते ना की तुम्ही एक दिवस व्हिडिओ नाही टाकणारा लगेच विचारतात, ताई काय झालं, आज व्हिडिओ का नाही आला, तब्येत बरी नाही आहे का, तब्येतीवर लक्ष द्या, एका दिवस व्हिडिओ नका अपलोड करू, तब्येतीकडे लक्ष द्या. तुम्हाला असं बाहेर कोणी विचारणार नाही. आणि सगळा इथं बिचारे आपले बाहेर, त्यांना काय माहिती तुम्हाला बरं आहे का नाही, ते कुठून विचारणार. पण आमची आपली यूट्यूबची, माझी तर माझ्या यूट्यूबची फॅमिली खूपच गोड आहे.
खूप माझी केअर पण करतात आणि मला नेहमी विचारत असतात, ताई आज व्हिडिओ नाही आला, तुमची तब्येत बरी आहे का, तब्येतीकडे लक्ष द्या. तर चला, अशी यूट्यूबची खूप गोड फॅमिली आहे आणि नक्कीच तुम्ही यूट्यूब चॅनल चालू करा. नक्की एक दिवस जशी मी सक्सेस झाली आणि जशी मी हिंमतीने चॅनल चालू केलं तसं तुम्ही पण करा. तुम्ही पण एक दिवस नक्की सक्सेस व्हाल, तुमच्या पण पिन घरी येईल, पेमेंट पण येईल. तर धन्यवाद, तसंच सपोर्ट करत राहा. खूप खूप धन्यवाद. तुमच्यामुळे मला खूप रडायला आलं होतं, पण आता ओके मी आणि खूप आनंदी पण आहे. तसंच जसं पेमेंट आलं तसं तुम्हाला मी व्हिडिओ अपलोड करणार आहे. धन्यवाद.